दापोडीवरनं काही लोक आलेले आहेत. खास करून आज तुम्हाला जी बोलवलेलं आहे ते तुमच्या कामासाठी बोलवलेलं आहे आणि माझ्या कामासाठीही बोलवलेलं आहे. काही लोक याच्यामध्ये भरपूर लोक नवीन आहेत. या ठिकाणी आपण बुद्धविहार उभं करून या ठिकाणी आपण ऑफिस निर्माण केलं. मी राहणारा भीमनगरचा आहे, भीमनगरमध्ये मी माझं ऑफिस आहे. परंतु काही दिवसापूर्वी ह्या ठिकाणी हजार झोपड्या होत्या आणि दोन हजार एकोणीस तीन दोन हजार तेराला आपण झोपडपट्टी उभी केली आणि दोन हजार दोन हजार एकोणीसची आपण आमदारकी लढली आणि त्या टायमाला आपल्याला कॉम्प्रोमाइज करा म्हणून सांगितलं, फॉर्म माघारी घ्या म्हणून सांगितलं. आम्ही लाचारी पत्करली नाही, पंधरा लाख रुपये घेतले नाही, उमेदवारी लढलो. म्हणूनसाठी माझ्या प्रामाणिकपणाचं प्रायश्चित्त मला हे मिळालेलं आहे. गोरगरिबांचे घरं तोडले, आपलं बुद्धविहार तोडलं, परंतु आपण लढणाऱ्यापैकी असल्यामुळं आपण ह्या ठिकाणी आता कायदेशीर बुद्धविहार ताब्यात घेतलेला आहे. राहिला आपला घराचा प्रश्न. ह्या घराच्या प्रश्नाबाबत मुख्यमंत्री सचिवांनी कलेक्टरला पत्र दिलं, सुभाषनगरला पक्की घरं द्यावे. पुन्हा कलेक्टरनी झोपडपट्टी पुनर्वसनला पत्र दिलं, सुभाषनगरला पक्के घरं द्यावे. आणि पुन्हा झोपडपट्टी पुनर्वसननी पाटबंधारे विभागाला पत्र दिलं की झोपडपट्टी पुनर्वसनला पत्र द्यावं. म्हणजे पाटबंधारेला पत्र दिलं की या सुभाषनगरला पक्की घरं द्यावी. अशा पद्धतीने ह्या ठिकाणचं हे हे जे धार्मिक स्थळ आहे, ह्या धार्मिक स्थळामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि आपण बुद्धविहार निर्माण केलेला आहे. या ठिकाणी कुठलंही राजकारण किंवा कुठलाही खोटेपणा बुद्धविहारामध्ये चालत नाही आहे. आपल्याला गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे की नेहमी खरं बोला आणि त्या तत्वानेच आपण चालतो. तर आज तुम्हाला सांगायचं म्हणजे आपण काही दिवसापूर्वी म्हणजे जवळजवळ लॉकडाऊनच्या काळामध्ये घरेलू कामगारांसाठी फॉर्म भरले होते आणि त्यानंतर आपण भाड्याच्या घरात राहणाऱ्या लोकांना भाड्याच्या घरापासून त्यांना मुक्त करून त्यांना आपण हक्क हक्काची झोपडी देण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. त्यानंतर मुख्यमंत्री वयोश्री योजना या माध्यमातून तीन हजार रुपये महिन्याला मिळतात, त्यासाठी आपण फॉर्म भरलेले आहेत. तर सांगायचं म्हणजे आता इलेक्शनचा पिरियड आहे आणि इलेक्शनच्या पिरियडमध्ये हे मुख्यमंत्री वयोश्री योजना असू द्या किंवा जुने भांडे धुवायला जाणाऱ्या महिलांचा पेन्शनचा प्रश्न असू द्या, हे पेन्शनचे फॉर्म किंवा मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म हे तात्काळ आता सध्या स्थगिती असल्यामुळं ते फॉर्म आपल्या ऑफिसमध्ये जमा आहेत. परंतु निवडणूक संपल्यानंतर आपण ज्या अधिकाऱ्यांनी आपल्याला मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म दिलेले आहेत त्या अधिकाऱ्यांना म्हणजे समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांना आपण ह्या ठिकाणी बोलवणार आहोत आणि ह्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी मुख्यमंत्री वयोश्री योजने योजनेच्या माध्यमातून फॉर्म भरलेले आहेत त्या सर्व नागरिकांना, लाभधारकांना आपण या ठिकाणी इथं बोलून आपण तुमच्यासमोर त्या अधिकाऱ्यांना आपण ते फॉर्म देणार आहे. राहिला प्रश्न धुणे भांडे धुवायला जाणाऱ्या महिलांसाठी, त्या कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकाऱ्याला आपण ह्या ठिकाणी बोलवून आपण तेही फॉर्म देणार आहे, परंतु इलेक्शन संपल्यानंतर. आता मी दुसऱ्या मुद्द्यावरती बोलतो. आजपर्यंत आपण ज्या खासदारांना मतदान केलं किंवा ज्या आमदाराला मतदान केलं त्याचं आपल्याला घरही माहीत नाही, त्याचं आपल्याला दारही माहीत नाही. आणि पाच वर्ष संपल्यानंतर <clears throat> आपण एकदा निवडून त्याला दिलं, मतदान दिलं की तो पाच वर्षे आपल्याला तोंड दाखवत नाही. आता तुम्ही मला सांगा, अशा लोकांना मतदान करून काय फायदा आहे? मग आपण एक निश्चय केलेला आहे, मी जशी आमदारकी लढलो तसं मी आता ह्या वेळेला खासदारकीचा फॉर्म भरणार आहे. आणि खासदारकीचा फॉर्म का भरायचा आहे? माझ्या एकट्याच्या स्वार्थासाठी नाही, हे गोरगरिबांचे ह्या ठिकाणी परत आपल्याला <clears throat> ज्या गोरगरिबांना बेघर केलेला आहे त्या लोकांना आपल्याला या ठिकाणी पक्की घरं द्यायची आहेत. ह्या कारणासाठी किंवा मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म लवकरात लवकर मंजूर झाले पाहिजे किंवा धुणे भांडे धुवायला जाणाऱ्या महिलांना पेन्शन मिळाली पाहिजे. ह्या कामासाठी ह्या मतदानाच्या पी मतदानाच्या माध्यमातून आम्हाला एक ताकद मिळाली पाहिजे. त्या अनुषंगाने आपण ही उमेदवारी लढलाय लढायचा आपण निर्णय घेत आहोत. हा निर्णय घेत असताना हा निर्णय घेत असताना माझ्या ओळखीचे, माझ्या संबंधातले जे लोक आहेत त्यांना मी तुम्हाला प्राधान्य दिलेलं आहे आणि तुम्हाला विचारून मी हा फॉर्म भरायचा निर्णय घेतलेला आहे. आणि फॉर्म भरल्यानंतर <clears throat> तुम्ही मला सपोर्ट करावा ही माझी अपेक्षा आहे, म्हणूनसाठी मी आज तुम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे. बघा, तुम्हाला सांगतो, खासदारकी लढणं ही माझ्यासारख्याचं काम नाही आहे. खासदारकी हा खूप मोठा एरिया आहे, <clears throat> परंतु भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे की जर तुम्हाला खुर्चीवरती बसता येत नसेल तर त्याची खुर्ची हलवण्याची ताकद ठेवा, तरच तो आपल्या लोकांचे कामं करू शकतो. म्हणूनसाठी आपण हा निर्णय घेतलेला आहे की खुर्ची हलवण्याची ताकद आपण जर ठेवली तर आपल्या गोरगरिबांच्या कामासाठी त्यांचे फोन येणार आहेत आणि त्यांची आपल्याला मदत मिळणार आहे. म्हणूनसाठी आपण खुर्ची निर्णय खुर्ची हलवायचा निर्णय घेत आहे. मी तुम्हाला एक वाक्य सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संसदेमधून ज्यावेळेस कायदा बनवून बाहेर आले त्यावेळेस भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष किटली <clears throat> हे बाहेर आले आणि ते म्हणाले, बाबासाहेब तुम्ही आज खूप खुश आहात. तर बाबासाहेब म्हणले, मी खूप खुश आहे आज. तर म्हटले का? तर बाबासाहेब काय बोलले की पूर्वी राणीच्या पोटामधून राजा जन्माला यायचा, परंतु मी आजपासून मताच्या पेटीमधून राजा जन्माला येणार आहे, मी हा कायदा पारित केलेला आहे. तर ते किटली काय म्हणाले की बाबासाहेब तुम्ही बरोबर कायदा केला, परंतु तुमचे लोक गरीब आहेत, तुमचे लोक लाचार आहेत, तुमचे लोक कामगार आहेत, आम्ही त्यांना पैसे देणार आणि त्यांचे मतं विकत घेणार आणि आमची सत्ता बनवणार. मग बाबासाहेब काय म्हणाले, <clears throat> बरोबर आहे म्हणले, आमचे लोक गरीब आहेत म्हणून त्यांचे तुम्ही मतं विकत घेणार आणि तुमची सत्ता बनवणार, पण ज्या दिवशी माझ्या गरीब माणसांना त्याच्या मताची किंमत कळल त्या दिवशी तुम्ही भिकारी असाल. तर माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की तुम्ही, मी असो किंवा नसो, जो तुमच्या दारामध्ये येणार आहे तो श्रीमंत आहे म्हणून त्याला मतदान करू नका. जो गरीब आहे त्याला तुम्ही मतदान करा आणि त्याला मतदान करताना त्याला सांगा की आम्ही तुम्हाला मतदान करतोय, पण येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्हाला आम्ही फोन केला, आम्हाला काय अडचणी आल्या तर तो तुम्ही आमचे कामं केले पाहिजे, तर आम्ही तुम्हाला मतदान करणार. श्रीमंत माणसाला तुम्ही मतदान करू नका किंवा तुम्ही त्यांच्याकडनं पैसे घेऊन त्यांना मतदान करू नका. काय होतं की तुम्ही जर त्यांच्याकडनं पैसे घेतले आणि त्यांना मतदान केलं की पाच वर्षे तुम्हाला तो विचारत नाही, <clears throat> तो त्याच्या घरी आणि आपण आपल्या घरी. मग काय होतं, आपल्याकडे कोणी लक्ष देणार नाही. मग आपली महिला कुठं जाती, जुने भांड्याच्या कामाला जाती. मग आपला मुलगा जो शिकलेला आहे त्याला नोकरी मिळत नाही. का मिळत नाही नोकरी? कारण तुम्ही त्याचे दहा पाच हजार रुपये घेतलेले असतात. म्हणूनसाठी तो काय म्हणतो, मी फुकट निवडून आलो नाही, मी तुम्हाला पैसे दिलेले आहेत. आणि त्यांनी पैसे किती दिलेले असतात, हजार, दोन हजार, अगर तीन हजार, ह्याच्या पलीकडे काय दिले. आणि ते पैसे तुमचे किती दिवसात जातात, एक दिवस दोन दिवसामध्ये ते पैसे संपून जातात. परंतु लाचारीचा धब्बा हा तुमच्या डोक्यावरती बसतो. म्हणूनसाठी माझं एवढंच म्हणणं आहे की कुणीही पैसे न घेता आपण आपल्या जो माणूस आपला थांबणार आहे निवडणुकीला त्याला तुम्ही मतदान करावं. म्हणजे थोडक्यात मीच उमेदवारीचा फॉर्म भरणार आहे. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी माझ्याबरोबर कलेक्टर ऑफिसला फॉर्म भरण्यासाठी यावं आणि मला ताकद द्यावी, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि एवढंच बोलण्यासाठी मी या ठिकाणी आजची मीटिंग बोलवली बोलवलेली आहे. परंतु मीटिंगच्या अनुषंगाने मी तुम्हाला गवाही देतो की तुम्ही जे माझ्यावरती कामाची जबाबदारी सोपवलेली आहे ते काम मी नक्की करणार आहे, याची मी गवाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.